बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये होऊ घातलेली या ठिकाणी सार्वत्रिक नगर परिषद निवडणूक आणि त्या संदर्भामध्ये प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने या ठिकाणी प्रचार करत आहे. आज या ठिकाणी पाहू शकता काँग्रेस पक्षाचे मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांचे सौभाग्यवती पाच क्रमांक उमेदवार या ठिकाणी प्रभागातून आहेत आणि ते या ठिकाणी डोर टू डोर प्रचार करण्यासाठी त्यांच्यासोबत सर्व महिला भगिनींना घेऊन फिरत आहेत. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी ब Degloor शहरातील सर्व बहिणीचा मान सन्मान दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बदकम सणाच्या निमित्ताने करतात. बदकम सण हा थाटामाटामध्ये घेतात आणि सर्व महिलांना या ठिकाणी एक ऊर्जा निर्माण होते त्या सणामुळे आणि आज त्यांच्या पाठीशी संपूर्ण महिला दिसून येतात. काय सांगणार ताई, आज आपण या ठिकाणी प्रचाराला निघा, डोर टू डोर काय प्रतिसाद मिळत आहे?
प्रतिसाद चांगला भेटत आहे, रिस्पॉन्स तर छान आहे. म प्रभाग क्रमांक अ मधून शिरशेटवार मो सुरेखाताई मोगलाजी आणि ब मध्ये लक्ष्मण लक्ष्मणना कंधारकर यांनी आहे. दोघांनाही प्रतिसाद चांगला आहे. मोगलाजी मामा, बदकम्मा, कोणतेही कार्यक्रम असो सर्वांमध्ये सहकार्य होतात. कोणतीही अडी अडचण असो, मोगला कंधारकर मामा आणि मोगलाजी मामा दोघंही चांगले प्रतिसाद देतात.
म्हणताना तळागाळातील कार्यकर्ते कसल्याही वेळेला धावून येणारे कार्यकर्ते,
हां, कशा कोणत्याही टाईमला धावून येतात, कशीही अडचण असो.
तर आज आपण या ठिकाणी प्रचार करताना प्रत्येक डोर टू डोर म्हणताना प्रत्येक दारापर्यंत जातात, तर महिलांचं काय म्हणणं आहे, महिला काय म्हणत आहेत आपल्याला या ठिकाणी पाहून?
हं. महिलांचा प्रतिसाद चांगला भेटत आहे.
आज प्रभाग क्रमांक पाच मध्ये तुम्ही फिरलो आहे, तुम्हाला कसं प्रतिसाद मिळाला या ठिकाणी?
आम्ही प्रचारामध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरी गेलो तिथल्या आया बहिणींचं म्हणणं आहे की शिरशेटवार अण्णांनी आम्हाला बदकम्मा सण आणि होम मिनिस्टर सारख्या सणांमध्ये सहभागी होण्याचं अ, मान दिले आणि आजपर्यंत महिला कधी कोणत्या कार्यक्रमात बाहेर आलेल्या नव्हत्या, पण ह्या निमित्तानं त्यांनी आपला आनंद व्यक्त करायले, तर त्याच्यामुळे आमच्या प्रचाराला पूर्ण महिलांचा प्रतिसाद आहे. ते म्हणत आहेत की आमच्या अण्णांनी आम्हाला असं मान दिले, आम्ही त्यांना विसरणार नाही.
हे सण उत्साह या ठिकाणी
हे सर उत्साह उत्साह या ठिकाणी त्यांनी एक व्यक्त करत आहेत, म्हणून एकतर्फी मत काँग्रेसलाच.
आपण ताई, आपण या ठिकाणी फिरत असताना कसं प्रतिसाद मिळालेला आहे?
आणि बदकम सण खूप छान साजरा कर करत आहेत होम मिनिस्टर. आणि कोणी गोरगरिबाच्या अडचणी असल्यानं धावत जातात, कोण्याही रात्री धावत जातात. असेच खूप चांगलं बायका म्हणतात की मा मोगलाजींना कधी पण धावून येतात, आम्ही त्यांनाच वोट करू असं म्हणतात. चांगला प्रसिद्ध प्रतिसाद भेटत आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, कोरोना काळ एवढा मोठा संकटाचा काळ होता. देगलूर शहरामध्ये मोगलाजी अण्णांनी अशा पद्धतीचं कार्य केलेलं आहे की देगलूर शहर हा माझा कुटुंब आहे. त्यांनी स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता, आपल्या जीवाची पर्वा न करता देगलूर शहरवासियांना आपला कुटुंब समजून त्यांनी रात्री बेरात्री ग्राउंडवर उतरून ज्याला ऑक्सिजन लागत असेल ऑक्सिजन पुरवठा केलेत, किट वाटप केलेत. रात्री बेरात्री कोणाला क्वारंटाईन झालं असेल, त्याच्या कुटुंबातील लोक या ठिकाणी विचलित झाले असतील, संकटात आले असतील, तर त्यांना धीर देण्यासाठी त्यांच्या घरापर्यंत पोहोचून त्या लोकांना धीर देण्याचं सुद्धा कार्य त्यांनी या ठिकाणी केलेलं होतं. की ज्या पद्धतीने की कोण एखाद्याच्या घरामध्ये एक कोरोनाचं जर व्यक्ती निघालं म्हणून समजण्यात आलं तर पुरा ते एरिया सील करण्यात येत होतं. त्या ठिकाणी पूर्ण लोक भयभीत होत होते. तर तशा काळामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांना धीर देऊन सर्वांना ज्या अडे अडचणी आहेत ते पुरवठा करत सर्वांच्या या ठिकाणी सुखादुखात धावून धावून जाणारे मोगलाजी अण्णा शिरशेटवार, त्याच्यासाठी आज त्यांच्या प्रचारासाठी त्यांचे या ठिकाणी भगिनी म्हणून सर्व वार्डातील महिला या ठिकाणी फिरत आहेत आणि सर्वांना आनंद आणि कौतुक वाटते मोगलाजी अण्णाच्या कार्याचं आणि त्याची पोचपावती म्हणून सर्वांनी त्यांना मत करणार आहेत असं या ठिकाणी त्यांच्यासोबत संवाद मतदार सांगत आहेत असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत Misak Patel, N C N news T V.